आढळतात.
आढळच म्हणतात. ओके. आणि ह्याच्यावरतीच ह्या पण किसतात नारळ ह्या समोरच्या टोकावरती. तर आता पाच मिनिट झालेले आहेत आणि लाईट पण इली. जय श्रीराम, लाईट इली. नमस्कार मंडळी, मी Kunal sawant swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघता येतील. Mulyachi bhaji तर सगळ्यांना माहिती असतलीच, पण ती योग्य पद्धतीने जर बनवली तरच चांगली होता, नाही तर मग कडू होण्याची शक्यता असता. तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकताय, जशी माझ्या आईनं या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आणि तुमका सिक्रेट पण सांगितलेला की Mulyachi bhaji बनवचं सिक्रेट, तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. मुळे पहिले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आता आपण ते का बारीक करूया आडाळेवरती. आडाळेच बोलतात नाही का? का अजून काय नाव आहे कोकणात?
विळी विळी विळी.
हां, पिळी पण बोलतात ना कोकणात? काय म्हणतात अजून? आडाळच,
कोकणात आढळतात.
आडाळच म्हणतात. ओके. आणि ह्याच्यावरतीच ह्या पण किसतात नारळ ह्या समोरच्या टोकावरती. कातळी खोबरा ता किसूसाठी त्याचा वापर होता आणि ह्या भाजी कापूसाठी. आणि जास्त करून बायकाच ह्याचा वापर करतात, आमका तर असं कापूक येणार नाही, आमका सुरियन कापूक येता चाकून. आणि बघू शकताय बाई माणसं कशी बारीक कापतात एकदम, जसं आपण चाकून कापतो तसं. आणि आग पण आता पेटता बरी, हे बघा चुलीवरती आपण ही भाजी बनवतलो आणि तुम्ही पण बनवूक आता शिकताला, सिंपल एकदम गावठी पद्धतीनं Mulyachi bhaji. आणि हे पांढरे मुळे घालतलच का फक्त भाजी?
पांढरे पण घालतात.
ओके, ते घालतलच ना?
हं.
ओके, घाल. पांढऱ्या मुळ्याची आणि हिरव्या पाल्याची भाजी आता कट करून होत थोड्याच वेळात आणि मस्त बारीक कट झाली बघू शकताय तुम्ही. आता तुमका मी मांजूर दाखवते आमचा, आता काहीतरी करता. म्याव, ह्या बघा, म्याव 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 म्याव. ते फेमस होतलस आता यूट्यूबवरती, तुका सगळे ओळखतले. तुझं नाव सांग काहीतरी, सांग सांग नाव सांग, म्हणजे नावानं ओळख ओळखतले तुका. हां, या म्याव म्याव, याचं नावच म्याव. तर आता एवढी भाजी कापून झाली.
आम्ही कालच ह्याची रेसिपी बनवणार होतो, पण काल कसा ह्याचं नेरड्याचं सार पण बनवलेलं होतं, तर त्यामुळे आज ही भाजी बनवूया आणि टेस्ट करू करूनच हा, कारण ही भाजी मी खाणार नाही. आणि हिरवी भाजी खाल्ल्यावर हेल्दी असता, म्हणजे चांगली असता बॉडीसाठी, त्यामुळे हिरवी भाजी खाऊ काही माणसाने, पण ह्या माझ्यासाठी लागू नाही म्हणा. ज्यांका आवडतं त्यांनी नक्कीच खाया हिरवी भाजी. आता हे पांढरे मुळे कापूचा चालू हा, जास्त काय ह्या होचे नाही ना, बारीक असेच. आणि ह्या कापून झाला ही भाजी, पालेभाजी. तर आपणाक ही भाजी करूक मिरच्या लागतल्यो, तर मिरच्या कापून घेऊया. मिरच्या आणि कांदो, एक कांदो इनफ हा. आता कांदो पण बारीक चिरून घेऊया. आता ही कढई चुलीवर ठेवूया. तर पहिला तेल घालूया त्याच्यामध्ये आणि आग पण मस्त पेटलेली आहे. आता त्याच्यामध्ये तो चिरलेलो कांदो आणि मिरचो फोडणीमध्ये आपणाक एवढंच टाकूचा, मोहरी वगैरे बाकी काय कोण घालणार नाही. आणि ह्या लालसर होईपर्यंत परतून घेऊ काय. आता त्याच्यामध्ये ती भाजी घालू काही, ही पण घे. आग पण मस्त पेटली आहे बघ.
आणि आता आपणाक भाजी असा दिसता की भरपूर हा, पण थोड्या वेळाने बघा शिजल्यावरती एकदम कमी होतली. आता काय मीठ ना, ओके. आता मीठ घालू गया, चवीनुसार मीठ घातलं. आता हळद, हळद एक चमचो घातलंस ना. तिखट घालतलंस काय मिरची पावडर? नाही ना, गरज नाही. हां, मिरची घातलेली त्यामुळे तिखट नाही, मिरची पावडर नाही घालली, सॉरी. एवढा इनफ. अजून काय घालतलंस काय?
आता काय
पाणी बिणी काय
आणि उभे राहते.
नाही ना? उभेर शिजवूया. तर आता एका झाकण मारतलं नाही ना?
झाकण झाकण मारला की कडू होता.
झाकण मारल्यावर कडू होता. ओके, Mulyachi bhaji जर कधी केलाय तर त्याच्यावर झाकण मारू नका, नाहीतर मग कडू होतली भाजी.
जय श्रीराम.
अशीच जय श्रीराम. अशीच आपणाक याच्यावरती वाफेवरती शिजवच्या, ढवळीत राहू ना, नाहीतर जळतली. तर आता पाच मिनिट झालेले आहेत आणि लाईट पण इली. जय श्रीराम, लाईट इली. बनली का नाही अजून भाजी? बनली. तर अशी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर पांढरा शिजला काय काय माहिती, अजून शिजूचा लागत ना, काय राहून शिजला. ओके, आता शिजल्यानंतर आता आपण उतरूया आणि नंतर मग करणला टेस्टसाठी देऊया. शिजला नाही त्या बघलंच. ओके, मस्त दिसता झणझणीत एकदम भाजी. तर आता ती भाजी शिजली, उतरूया.
थांबा, थांबची घालायची.
मस्त झाली आहे, बघू शकताय.
तर आता मी तुमका भाजीची टेस्ट करून सांगते.
बस झाली एवढी.
येस.
गरम आहे का?
मस्त.
बरी आहे टेस्ट.
तुम्ही पण खाऊ घ्या.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा.
आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye Bye.
Bye bye.